सासरी मी अजून कम्फर्टेबली फील करत नाही, काय ते पुढे सांगते. त्याआधी ना आज आमची पित्र होती, त्यामुळे मी आणि बाई सकाळी साडेचार वाजताच उठलो होतो स्वयंपाक बनवायला. तर चाळीस ते पन्नास लोकांचं जेवण बनवायचं होतं. तर इकडे मदतीला माझ्या चुलत जाऊबाई पण आल्या होत्या. जेवणामध्ये इकडे आम्ही राळ्याची खीर, मटकी बटाट्याची भाजी, डाळ भात आणि मिक्स भाजी बनवली होती. सोबत भजी, गुलगुले हे सगळं होतं. साडेनऊ वाजेपर्यंत नैवेद्य बनवून ठेवला आणि त्यानंतर पाहुणे यायला स्टार्ट झाले. सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत हे सर्व चालूच होतं. आता त्यामध्ये जे काय मला शूट करता आलं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. हेच कारण आहे की सारखं सारखं मोबाईल घेऊन शूट करणं, यासाठी मी अजून तरी घरामध्ये कम्फर्टेबल नाही. तशा माझ्या सासूबाई खूप सपोर्टिव्ह आहेत, पण मलाच पर्सनली अजून तेवढं कम्फर्टेबल फील होत नाही. असो, त्यांनाही सवय होईल नंतर आणि मलाही. तर दुसऱ्या दिवशी पण चुलत सासूंची पित्र होती, मग तिकडे मदतीला गेलो होतो. तिकडे बराच वेळ गेला आणि दुपारी वेळ होता, मग बाई आणि आम्ही आलो तो घास कापायला. नेहमीप्रमाणे शिवांशला त्याचं त्याचं ओझं वेगळंच हवं होतं. आणि इकडे बघताय आजी नातवाची कशी मस्ती चालू आहे.
आणि अशा प्रकारे आलेले दोन तीन दिवस असे निघून गेले. तर आज जायचं होतं पुण्याला, त्यासाठीच थोडा कढीपत्ता वगैरे घेत होती. तर अचानक आवाज झाला, तर हे दोन नारळ पडले, ते उचलून ठेवले. तर असा होता आजचा.